जाधव साहेब, तुम्हाला कोणी जीवे मारण्याची धमकी दिली?
संभाजी अंकुश जाधव.
हां,
आर्मी धमकी दिलेली आहे.
बरं, काय ना प्रकरण काय तुमचं नेमकं?
आमचं प्रकरण शेतीचं आहे.
हां, सांगा ना मग.
शेतीचं प्रकरण आमचं तिथे उकंडा आहे, त्या उकंडा आमच्या उकंडा खत टाकतो, तिथे त्याने येऊन पत्र शेत ठोकलं, ते दारू गांजे कुंड आले ते आता त्याचा व्यवसाय तो चालू आहे.
हां
आणि तिथं तो मोठा आवाज करतो टेपचा, आम्हाला रात्री रातभर झोपा येत नाही.
हां,
मी तिथं आधारीला शेतामध्ये माझं खत सगळं ते उघड्यावर आज रोजी
हं.
दारू पिऊन
माझी माल मालाचे नुकसान करतोय.
मला नुकसान होती.
कोणतं गाव तुमचं?
मुद्दल
मुद्दलवाडी मुद्दलवाडी तालुका पैठण, जिल्हा संभाजी, छत्रपती संभाजीनगर.
मुदलवाडी. बरं,
पोलीस स्टेशन मध्ये गेला तर पोलीस पोलीस
पोलीस स्टेशन संरक्षण देतच नाही. पोलीस स्टेशन आमची काहीच नाही.
संरक्षण बी देत नाही, पोलीस स्टेशन दखलच घेत नाही.
पोलीस स्टेशन आमची दखलच घेत नाही, दखलच घेत नाही.
दखलच घेत नाही.
तुमचे भाऊबंद आहे का ते मग?
हा, माझा पुतण्या आहे अंकुश, भाऊ आहे माझा, सक्का भाऊ आहे.
तर मग काय शेतीच्या याच्यावरून काय वा- वाद वगैरे?
शेतीच्या वाद झाल्या चालू येऊ ऐंशीला वाटणं झाले आमची.
हां,
ऐंशीला वाटणे असताना मग सतनावर जमीन असताना सात बार जमीन दाखवून खरेदी खोटी केली होती.
बर,
कोर्टाचे निकाल आले.
कोर्टात निकाल आलेले, कोर्टात निकाल आलेले.
हां,
आमचे फक्त काय राहिले, समुद्र क्षेत्र जे होते समुद्र क्षेत्र राहिले फक्त वाटायचं आता.
बरं. तुमच्या ताब्यामध्ये किती आली शेती?
आमच्या ताब्यात अकरा गुंठे जमीन आहे, चार एकर अकरा गुंठे.
आणि त्यांना
त्यांना त्यांच्या ताब्यात जास्ती जमीन आमच्यापेक्षा चार एकर सतरा अठरा गुंठे जमीन त्यांच्या ताब्यात. त्यांचा पुरावा वर समुद्र क्षेत्र आहे हे यांनी आम्हाला काहीच दिलेलं नाही त्याच्यात.
तरी पण ते हां, बरं, तरी पण ते तुमच्यासोबतच भा भांडणं करतात.
तर त्याच्या आमच्या अत्याचार करून राहिले अजून.
बरं, मग ते पोलीस स्टेशनमध्ये काही त- तक्रार वगैरे काही?
पोलीस स्टेशन लय आपण होतो कठोर. पोलीस स्टेशन लय परेशान झालं. पोलीस स्टेशन आम्हाला काहीच म्हणत नाही, ते आमच्या नाहीच म्हणते काही शेतीचं.
तुम्हाला कोणतं बिडकीन पोलीस स्टेशन येतं का Paithan?
M I D C police station,
यामध्ये M I D C police station.
Paithan आम्हाला काही
हा Paithan M I D C police station आम्हाला
बरं, नंतर मग इथं न निवेदन वगैरे केव्हा दिलं तुम्ही?
तिथं बारा तास नियोजन दिलेलं आहे.
बरं
यांनी काही आश्वासन दिलं नाही तुम्हाला?
काही काहीच नाही गेलं,
नाही काही नाही, काही काहीच नाही दिलं.
तुम्ही द्यायला उपोषणाचा इशारा द्यायला काहीच नाही द्यायला तुम्हाला?
काहीच नाही आलं.
पत्र काढलं नाही की बाबा करू नका काय नाही?
पत्र एवढं दिलेलं आम्हाला ते आता.
नाही, पत्र एवढं दिलेलं आहे.
हे पत्र असं दाखवा.
आता काय किती दिवस बसणार इथं उपोषण?
आणि तो पण आम्हाला न्याय मिळाले तो पण बसा बसा लावली आता.
नाही मिळत नाही.
आम्हाला आता इथं जर न्याय नाही भेटला तर आम्हाला घरी जाऊन आमच्या आणखी हाल होत आता.
तुमच्यासोबत कोण कोण बसलो उपोषणाला?
माझ्यासमोर माझा मुलगा नाही, दोन पाहुणे आहेत आमचे नातेवाईक.
बरं, मग तुमचं आता हे एक दोन दिवसामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर मग तुम्ही काय निर्णय काय घेणार आहे?
आम्ही बसून राहणार आता.
नाही, निर्णय काय घेणार आहे मग?
आम्ही तर बसताय शेवटी, तर निर्णय काय घेणार मग आता?
तोपर्यंत नाही भेटत नाही तोपर्यंत कुठं.
हा, तो न्याय भेटत नाही तो आम्ही उठणार नाही आता.
सर.
चला, ओके.